आज 12वीचा पेपर, आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा. विद्यार्थी परीक्षा केंद्रात प्रवेश करत होते. चेहऱ्यावर ताण, हातात हॉल तिकीट आणि मनात एकच प्रश्न, पेपर कसा जाणार? पण त्या दिवशी परीक्षा केंद्राच्या आत जे सुरू होतं त्यानं संपूर्ण व्यवस्थेलाच हादरवून टाकलं. पेपर सुरू झाल्यानंतर काही मिनिटातच वर्गातील हालचाली संशयास्पद वाटू लागल्या. मागच्या बाकावरून पुढे चिठ्ठ्या सरकवल्या जात होत्या. काही विद्यार्थ्यांकडे आधीच तयार उत्तरं होती. कुणाच्या खिशात, कुणाच्या बाकाखाली, तर कुणाच्या वह्यांच्या आत लपवलेल्या चिठ्ठ्या दिसू लागल्या. हे एखाद्या दोन चार विद्यार्थ्यांचं काम नव्हतं, तर मोठ्या प्रमाणात सुरू असलेला प्रकार होता. दरम्यान अचानक भरारी पथक परीक्षा केंद्रात दाखल झालं. अधिकारी वर्गात शिरताच एकच गडबड उडाली. चिठ्ठ्या लपवण्याचे प्रयत्न, उत्तरपत्रिका झाकण्याची धावपळ. पण तपास सुरू झाला आणि एकामागून एक धक्कादायक गोष्टी समोर येऊ लागल्या. तपासात इतक्या मोठ्या प्रमाणावर सामूहिक कॉपी आढळली की अधिकाऱ्यांनाही धक्का बसला. एक दोन नाही तर तब्बल 581 विद्यार्थ्यांवर एकाच वेळी कारवाई करण्यात आली. इतकी मोठी कारवाई याआधी क्वचितच पाहायला मिळाली होती. फक्त विद्यार्थीच नव्हे तर परीक्षा व्यवस्थापनावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं. जबाबदार कर्मचाऱ्यांवरही कारवाईचे संकेत देण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण परीक्षा व्यवस्थेची विश्वासार्हता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. 12वीच्या परीक्षेदरम्यान घडलेला हा सामूहिक कॉपीचा प्रकार आता राज्यभर चर्चेचा विषय ठरलाय. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ करणाऱ्या या घटनेनं खरोखरच खळबळ उडवली आहे.